नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे झाड बघा, पानातून कळी आली. कशाचं आहे झाड माहीत आहे का? हे झाड आहे ब्रह्मकमळचं. पानातून कळ्या पहा किती छान बाहेर आल्या आणि पूर्ण झाड कळ्यांनी बहरून गेलं. जेव्हा शंकरजीने बालगणेशाचं शिर धडावेगळं केलं होतं ना, तेव्हा याच ब्रह्मकमळच्या फुलाने ते जोडण्यात आलं होतं, असं पुराणात म्हटलेलं आहे. या फुलाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की हे फूल रात्री बाराला फुलते. फूल पण पहा किती मनमोहक आहे, आहे की नाही? पानातून फुलाची निर्मिती होणं म्हणजे निसर्गाची किमयाच वेगळी आहे, आहे ना? आणि हे फूल आपल्या अंगणात फुलणं हे पण तितकं शुभ मानल्या जाते. तर हे फुल, हे जे फुलं आहेत ना, हे माझ्या हे माझ्या मावशीच्या अंगणात फुललेले आहेत. तर पहा दहा बारा फुलं लागलेले आहेत आत्ता. कळ्या पण भरपूर आहेत आणि अजून छोट्या छोट्या बारीक बारीक कळ्या पण पानातून बाहेर येत आहेत. हे जेव्हा रात्री बाराला फुलते ना, त्याचा सुगंध इतका दरवळतो का खूप.